Hello everyone, welcome back to our minivlog. तर हे बघून तुम्हाला कळालंच असेल आम्ही कुठे आलो आहोत. तर हो, आम्ही आलो होतो माऊलींचं दर्शन घेण्यासाठी आणि सध्याच माऊलींच्या मंदिरावर सोन्याचा कळस बसवलेला आहे आणि त्याचं काम अजूनही सुरू आहे, तेच आम्ही बघत होतो. आणि आम्ही मस्तपैकी खाली उभा राहून माऊलींच्या कळसाचं दर्शन घेतलं. तर मी दर्शन घेत होते तर सियालाही माझ्यासारखंच वरती बघून माऊलींच्या कळसांचं दर्शन घ्यायचं होतं. त्यानंतर आम्ही थोडं बसलो माऊलींच्या मंदिरात आणि इकडे बघा सियाही, तिलाही खूप जास्त आनंद होतो. तर खाली बसलेलं असतानाच असं कळलं की माऊलींच्या दर्शनाची रांग थोडी कमी झाली आहे, तर आपण सियाला घेऊन नंबरला लागू शकतोय. तर आम्ही लगेच पटपट रांगेत लागलो आणि बघू शकताय थोडीफार गर्दी होती, जास्त काही नव्हती. ते 15 ते 20 मिनिटात आमचं माऊलींचं दर्शन झालं आणि लगेच पाऊस सुरू झाला. मग आम्हाला आणखी जास्त वेळ मिळाला माऊलींच्या सानिध्यात राहण्यासाठी किंवा बसण्यासाठी. तर इथे बसण्यात जे सुख आहे ना, ते या जगात आपल्याला कुठेच भेटणार नाही. त्यानंतर बघा इंद्रायणी काठही किती सुंदर दिसत होता. तर इंद्रायणी नदीला सध्या खूप जास्त पाणी आलेलं आहे. त्यानंतर आम्ही आलो घरी आणि आता बघा सियालाही थोडंफार जरी खरचटलं ना तर तिला असं बँडेज लावून घ्यायचं असतं आणि तिच्या पप्पाने मग तिला असं बँडेज लावलं. आणि असा होता आमचा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.